Force Fitness Gadhinglaj.
गडहिंग्लजमध्ये prime लोकेशनवर कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात भव्य व प्रशस्त जिम
फोर्स फिटनेस.
आपल्या फिजिकल फिटनेससाठी लगेचच प्रवेश निश्चित करा.
आमचा पत्ता कळेकर कॉम्प्लेक्स, भडगाव रोड, गडहिंग्लज.
गडहिंग्लज आणि पंचक्रोशीमध्ये सध्या महालक्ष्मी यात्रा गावोगावी होताना दिसत आहे. या महालक्ष्मी यात्रेची नेमकी कहाणी काय हे जाणून घेण्यासाठी आज आम्ही आलो आहोत कडगावमध्ये. महालक्ष्मी यात्रेची आख्यायिका आम्ही जाणून घेतली शकुंतला नायकू मांगले यांच्याकडून.
सटवाईची मुलगी ही लक्ष्मी असते आणि सटवाईनं लिहिलेलं असतंय की तिचं चांबाराबरोबर तुझं लग्न होईल म्हणून. मग ती मुलगी मोठी झाल्यावर चांबारा बरोबर लग्न होईल म्हणून सांगितल्या माझ्या आईनं, म्हणून घर सोडून निघून जाते. घर सोडून गेल्यावर ते शिकायला राहते तिथं, त्यांचं दोघांचं प्रेम होतंय, लग्न होतंय. तिला माहिती नसतंय चांबाराचं आहे ते. मग लग्न होतंय तिचं. मग लग्न होतंय, एक मुलगा होतोय तिला. त्या मुलग्याचं नाव इंगळोबा असतंय. मुलगा झाल्यावर ते पोरगं खेळायला जायत असते. खेळायला गेल्यावर ती ही म्हणते, कुठं पोरगं हे खेळायला जातंय, कुठं जातंय? तर बाबा सांगतोय त्याला सांगू नकोस तू. तर हे चांबारवाड्यात जायत असते. मग ते कपडे धुताना तिला चांबाराच्या त्यातलं तुकडं चांबड्याचं तिच्या खिशात गावत्यात. गावल्यावर खोटं बोललास म्हणून त्याला शिक्षा देते, चटकं देते ती आई. मुलग्याच्या पाठ लागते मारायला, कुठं गेलतास म्हणून. मग ते सांगत नाही. सांगत नसल्यावर समोर नवरा येतो, मग नवऱ्याच्या पाठ लागते. नवऱ्याच्या मारायला पाठ लागल्यावर समोर रेडा असतोय. आता ही मला मारतीया म्हणून तो रेड्याच्या नाकात शिरतोय. मग त्या रेड्याचा बळी देते आणि पोरग्याला खोटं बोललास म्हणून ते चटकं देऊन शिक्षा करते. म्हणून त्याला इंगळोबाला लक्ष्मीच्या यात्रेत खोटं बोललास म्हणून चटके देते. लक्ष्मीला काळ्या चंदेरी साडीचा मान असतोय. गावच्या पाटलाच्या घरात ती पाटलाच्यानीच साडी घेत्यात, मंडोळ्या बांधत्यात, हट्टी भरत्यात. लक्ष्मीला यात्रेच्या अगोदर महिनाभर सुताराच्या घरात पाठवत्यात. मग तिची डागडुगी कलर करून मग त्यांनी तिथं बसवून तयार करून कुंभारवाड्यात पाठवत्यात. मग कुंभारवाड्यात त्यांनी बी पट्टी भरून, हिरवी साडी नेसून, मंडोळ्या बांधून, बांगड्या घालून तिथनंच खेळायला पाठवत्यात. त्यांचाच मान असतोय कुंभारवाड्यातला कुंभाराचा. लक्ष्मीची चप्पल एका रात्रीत बनवायची असत्या म्हणून सात गावचं चांभार बोलवून गाईच्या चमड्याचीच करत्या चप्पल ती बनवत्या. मग ती तेलात भिजवत्या आणि नवीन सुपात घालून ठेवत्या. त्याच्याबरोबर चप्पलबरोबर चाबूक गोपन ठेवत्या आणि त्याची लक्ष्मी पाहून दिल्याबरोबर चांभाराला बोलवून आणून देवळाच्या समोर झाड असतंय, त्या झाडाला चप्पल आणि गोपन आणि ते चाबूक बांधून ठेवतात गावाच्या संरक्षणासाठी. लक्ष्मीला नेता शेवटी मांडाच्या भोवत्यान फेऱ्या काढतीया आणि मग ते धाट पूजा केलेले असतात तिच्यासमोर त्याला आग लावून जातात. लक्ष्मीला सोडाय जात्यात तेव्हा दैत लोक त्यांच्या पाठ लागतात. पाठ लागल्यावर ती दुर्गमर्ग असतात त्या बावल्या, त्यांनी संरक्षण करतात लक्ष्मीचं. मग ते भात खायला दिलेलं असते का नाही, त्या मरगुबाईचे ते नाक कान सगळं फाडून खात्यात. मग ते भाताच्या दुरड्या दिल्यावर भात खायच्या नादाला लागत्यात, तोपर्यंत लक्ष्मी पळून येते आणि गावाचं संरक्षण त्या मरगुबाई दुर्गुबाईच करतात. मांड भरलेलं असतं, ते धान्य सगळं गोळा करतात आणि त्या धान्याचे पूजा करतात आणि गावातलं मानकरी असतात त्यासनी सगळ्यासनी वाटून देतात आणि दुसरी लक्ष्मी होईस तर त्या मानकऱ्यांनी त्या धान्याची पूजा करायची.
गोष्ट तुम्हाला कुणी सांगितली?
आमच्या आईला आमच्या आजीने सांगितली ती, आमच्या आईनं मला सांगितली, मी ना तुम्हाला सांगितली.
जनगर्जना LIVE साठी कॅमेरामन पृथ्वीराजसह लता पालकर, कडगाव.